Good morning my dear student friends and sir. माझे पूर्ण नाव संजना राजू कावळे. मी वर्ग सहावीची विद्यार्थिनी आहे.
माझे पूर्ण नाव वेदिका चंद्रा डनवाल. मी सहावीची विद्यार्थिनी आहे.
आमच्या वर्गाचे वर्ग शिक्षक श्री घ्यार सर आहेत. आम्ही घ्यार सर यांच्या मदतीने स्टुडंट सेल्फ प्रेझेंटी कार्ड हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला आहे. स्टुडंट सेल्फ प्रेझेंटी कार्ड म्हणजे काय? स्टुडंट सेल्फ प्रेझेंटी कार्ड म्हणजे विद्यार्थी स्वतःची हजेरी स्वतःच लावतात. आपल्या वर्गातील वर्ग शिक्षक अबसेंट असले आणि आपली हजेरी जर कोणी घेतली नाही आणि तेवढ्यात आपल्या वर्गात एखादे नवीन अधिकारी आले तर त्यांना यामधून हे कळेल की वर्गातील म विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी अबसेंट आहे का. जसे सहाशे आम्ही दररोज प्रार्थना परिपाठ झाल्यानंतर वर्गात आलो की स्टेप बाय स्टेप अनुक्रमाने स्वतःची हजेरी स्वतःच लावतो.
आम्ही.
जसे वर्गातील जसे रोल नंबर सहाशे एक वरील व विद्यार्थिनीचे नाव महिमा असे आहे. आम्ही तिच्या नावावर तिची फोटो व साईडला रोल क्रमांक लिहिलेला आहे. आपल्याला यावरून हे लक्षात येते की त्या रोल क्रमांकाची वरची विद्यार्थिनी वर अबसेंट आहे की प्रेझेंट आहे. तिच्या पासफोटोवरून व वर्गात ती प्रत्यक्ष हजर असली यावरून आपल्याला ते कळते. वर्गातील विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी अबसेंट असले तर त्यांची प्रेझेंटी वर्गातील कॅप्टन व उपकॅप्टन लावतील. आमच्या वर्गात एकूण सहाशे एक पासून तर सहाशे तेहतीस पर्यंत विद्यार्थी आहेत. आम्ही सहाशे एक पासून सहाशे तेहतीस पर्यंत प्रेझेंटी बोर्डवर प्रेझेंटी बोर्ड बनवलेला आहे. आमच्या वर्गात एकूण तेहतीस विद्यार्थी आहेत. जसे आता वर्गातील एखादा मुलगा अबसेंट असेल, त्याला नको असते की आपल्या वर्गातील कॅप्टन किंवा उपकॅप्टन आपली अबसेंटी लावेल. त्याला आनंद असतो की आपली प्रेझेंटी आपण शाळेमध्ये जावं आणि दररोज आपली प्रेझेंटी लावावी. त्यामुळे तो विद्यार्थी दररोज शाळेत येतो. त्यांना काहीतरी याच्यातून नाविन्यपूर्ण शिकायला मिळते. हा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. यामधून मुलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद व्यक्त होत आहे आणि मागील वर्षाप्रमाणे यावर्षी अबसेंटीचे प्रमाण खूप कमी वा कमी झाले आहे आणि मी अशी आशा करते की तुम्हाला हा स्टुडंट सेल्फ प्रेझेंटी कार्ड खूप आवडलेला असेल. Thank you.